हाय फ्रेंड्स, तर चला स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मस्त अशी केकची डिझाईन बनवूयात. कोणत्या प्रकारची मी आता केक कसा करायचा, क्रमकोट कसा करायचा त्याचे पूर्ण डिटेल मागच्या व्हिडिओमध्ये दिलेले आहे, ते तुम्ही नक्की जाऊन चेक करा. तर बघा आता मी या ठिकाणी मस्त वन के जीचा केक हा बेक करून घेतला. आता या ठिकाणी मला सिंगम थीमचा केक बनवायचा होता, तर मग मी तो फ्लॅट बनवण्यापेक्षा टॉलमध्ये बनवला आणि छान अशी त्याची फिनिशिंग बनवून घेतली. जवळजवळ अर्धा तास केक हा सेट करायला अर्धा तास हा केक मस्त फ्रीजमध्ये सेट करायला ठेवला आणि जवळजवळ अर्धा तास केक सेट करून घेतल्यानंतर पुन्हा त्याला मस्त अशी डिझाईन बनवायची ठरवली. या ठिकाणी व्हाईट क्रीममध्ये थोडासा दोन ड्रॉप स्काय कलर टाकला आणि त्यांनी मस्त अशी पायपिंग बॅगमध्ये टाकून थोडीशी लाईन करून घेतल्या आणि या ठिकाणी येल्लो कलर घेतला. येल्लोमध्ये थोडासा एक अर्धा ड्रॉप स्किन आपलं सॉरी स्काय कलर टाकला आणि छान असा स्किन कलर बनवून घेतला आणि अशी डिझाईन बनवली. आजकाल कसं आहे की बेकरी स्टाईल केक बऱ्याच जणांना नको आहे, थोडेसे चिकट लागतात खायला, वेगळी फील येते, त्यामुळं बरेच जण असेच केक रेफर करतात घेण्यासाठी. तर या ठिकाणी मस्त सिम्पल सोबर असा केक मस्त डिझाईन बनवून घेतली, सॉरी फिनिशिंग करून घेतली आणि पुन्हा अर्धा तास फिन फ्रीजमध्ये ठेवला. आता या ठिकाणी मी नेहमी सांगत असते की केक हा जेव्हा आपण बनवतो तर त्या ठिकाणी बनवणं झाल्यानंतर जवळ अर्धा ते एक तास फ्रीज सेट म फ्रीजमध्ये केक सेट करून घेतला तर खरं सांगते खूप छान अशी टेस्ट येते त्याची. लेअर पण व्यवस्थित कट होता, बिलकुल चिकचिक वाटत नाही तो केक. किंवा मग आपण जसं म्हणतो ना खाल्ल्यानंतर थोडासा एखादा केक कसं थोडंसं जास्त चिखल चिखल वाटतो किंवा शुगर सिरप ते जास्त झालेलं असं, तर ते प्रॉब्लेम फक्त सेट न झाल्यामुळे होतात. त्यामुळे केक हा जास्तीचा सेट करायचा आणि मगच कस्टमरला द्यायचा. जर आपल्याला शक्यतो खूप फास्टमध्ये ऑर्डर आलेली असेल तर एखाद्या वेळेस आपण थंड शुगर सिरप त्यामध्ये यूज करू शकतो, म्हणजे एकदम थंड पाणी घ्यायचं, त्यामध्ये साखर व्हॅनिला इसेन्स टाकून ते यूज करू शकतो, पण त्याने पण तेवढीच टेस्ट येते. पण त्यापेक्षा जास्तीची टेस्ट ही जेव्हा आपण केक चार ते पाच तास फ्रीजमध्ये सेट करतो ना त्यावेळेस येते. बघा किती शार्प असे एजेस दिसत आहे. फक्त साईड साईडला फक्त मी स्क्रॅपर टच केलं आणि टर्न टेबल फिरवला तर एवढी सुंदर फिनिशिंग झाली. तुम्ही नक्की ट्राय करा, जेवढं जास्तीत जास्त केक ट्राय करणार तेवढी जास्त फिनिशिंग मस्त येते. आणि छोटेसे ग्रास नोझलने ग्रास काढून घेतले छोटे छोटे. या ठिकाणी मी सिंघमचे कटआउट कट करून घेतले आणि त्या ठिकाणी मस्त असे ठेवले. एक खालच्या साईडनं लिटिल सिंघम ठेवला, कारण कस्टमरचं म्हणणं होतं त्यांना त्यांचा मुलगा होता त्याला अशी मस्त सिंघम थीमच आवडत होती. तर मग मी या ठिकाणी असे कट करून आणले ते आणि कट करून त्याच्यावर दोन तीन ठेवले आणि थोडेसे माझ्याकडे स्टार स्प्रिंकल होते ते पण मी त्यावर ठेवले. केक खरंच खूप ॲट्रॅक्टिव्ह असं झाला होता आणि कस्टमरला पण खूप आवडला. तर आणि छोटंसं बड्डे टॅग लावून घेतलं. आणि आजकाल असेच कस्टमाइज केक जास्त चालत आहेत म्हणून मग असेच केक छान वाटतात. खूप सोपं पण बनवायला जातं आणि दिसणं दिसायलाही सोपं दिसतं आणि कस्टमरला पण शंभर टक्के आवडतो. त्यामुळे तुम्हाला आवडला का?
आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. यापेक्षाही अजून नवनवीन डिझाईन तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करणार आहे, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि छान असे स्प्रिंकल ठेवून घेतले. खालच्या साईडने मला बॉर्डर काढा वाटली नाही म्हणून मी ती नाही काढली. आवडल्यास लाईक करा. धन्यवाद. Subscribe please.